Hello, me Namrata, welcome to my channel. तर आज आपण बघणार आहोत वर्षभर टिकणारा चटपटीत चमचमीत आंबट गोड चवीला लागणारा मुरंबा. तर आपण आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेलच्या आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपण अपलोड केलेले व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर आता आपण मुरंबाची रेसिपी कंटिन्यू करू. आपण इथं 3 मीडियम साईजच्या कैऱ्या घेतल्या आहेत, जास्त गोडही नाही जास्त आंबटही नाही आहेत. तर यासाठी आपण पावशेर गूळ घेतला अंदाजानुसार. तर ह्या आपण आधी स्वच्छ कैऱ्या धुवून घेणार आहोत, त्यानंतर याची साल काढून त्याला किसून घेणार आहोत आणि गूळ पण किसून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू. तर अशा प्रकारे आपण आपली एक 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 कैरी स्वच्छ धुवून घेणार आहोत. प्रकारे आपण ह्या किसणीने किसणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण ही कैरी किसून घ्यायची आहे. प्रकारे आपण तीनही कैऱ्या किसून घेतलेल्या आहेत. घेऊ शकता किंवा किसणीने पण घेऊ शकता, तुमच्यावर डिपेंड आहे ते. यासाठी आपण स्टीलची कढई घेतली आहे. आपण स्टीलची किंवा नॉनस्टिकची पण कढई वापरू शकतो.
चालू करली.
तर अशा प्रकारे आपण कढई गरम करायला ठेवली आहे. तर आपण त्यात कैरी ॲड करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून 1-2 मिनिटासाठी आपण त्याला झाकण लावून ठेवूया.
तर व्यवस्थित दोन्हींना मिक्स करून द्यायचं आहे.
बंद कर.
तर फायनली आपला मुरंबा तयार झालेला आहे. तर कशी वाटली आजची मुरंबाची रेसिपी? आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.